सुटला 54 54 सुटला या मैदानातला आणि 54 मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय या ठिकाणी सीमीला पात्र? अतिशय सुंदर.
गाडी बघा, मागची गाडी बघा, मागून गाडी आले बघा. ओ
गडे क्रमांक 54चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न जय चांडोबा प्रसन्न संध्या चंद्रकांत बोराडे वेणगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे.
जाणता राजा ग्रुप वारदोली यांच्याकडून कॉमेंट्री वाल्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन.